नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी मोठी खुशखबर आली आहे. महिलांनो, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला काळजी वाटली असेल 31 ऑगस्टपर्यंत आपला फॉर्म मंजूर झाला नाही तर मला जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये मिळणार का? तसेच ज्या महिलांनी काही कारणास्तव अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल, मला सुद्धा पुढे अर्ज केल्यानंतर काही दिवसांनी या योजनेचा लाभ मिळेल का, असं जर तुम्हाला वाटत असेल तर या सर्व महिलांसाठी मोठी खुशखबर आली आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आताच व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. अर्थात राज्यातील महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की ज्या महिलेचे फॉर्म 31 ऑगस्टपर्यंत मंजूर झाले नाही तरी त्यांनी काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही. तसेच ज्या महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरता आला नाही तरी त्यांना पण काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण या महिलेचे सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज मंजूर झाले असेल किंवा नवीन अर्ज केले असेल त्यांना सुद्धा जुलै महिन्याचे 1500 आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 असे एकूण 4500 रुपये मिळतील आणि हे पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत थेट जमा केले जातील. तेव्हा महिलांनो, काळजी करू नका. सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचा अर्ज मंजूर झाला किंवा नवीन अर्ज केला तरी तुम्हाला 3 महिन्याचे पैसे मिळून जातील. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी आलेली ही महत्त्वाची अशी अपडेट होती. तेव्हा अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला मात्र लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मात्र आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.